नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या विद्यालयात गणितोत्सव साजरा होत आहे. कारण भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा हा जन्मदिन. बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांचा हा जन्मदिन राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त आपल्याही विद्यालयात तो साजरा करण्यात आला. माननीय मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये गणित विषयाचे महत्त्वाचे स्थान अधोरेखित करण्यात येणार आहे. शालेय स्तरापासून गणित विषयाची गोडी लागावी व आनंददायी पद्धतीने अध्यापन व्हावे म्हणून विविध गणिती स्पर्धा, गणिती खेळ, गणितीय कोडी, गणिती शैक्षणिक साहित्य यांचा उपयोग केला जातो. यात आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गणितीय गाणी सादर केली. तसेच चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व निबंध स्पर्धेमध्ये देखील सहभाग घेतला. चला तर मग पाहूयात विद्यार्थ्यांनी केलेली हे शैक्षणिक उपक्रम व त्याचे प्रदर्शन.
आज आपल्या विद्यालयामध्ये आपण गणितोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, बरोबर? भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी झाला आणि यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आणि या राष्ट्रीय गणित दिनानिमित्त आपण या गणितोत्सवाचं आयोजन आपल्या विद्यालयामध्ये केलेलं आहे. प्राथमिक स्तरापासूनच विद्यालया विद्यार्थ्यांना गणिताची गोडी लागावी, गणिताविषयी आवड निर्माण व्हावी म्हणून विविध प्रकारचे खेळ, कोडी, गणिती साहित्य यांच्या माध्यमातून अध्यापन केलं जातं. आणि त्या गणित विषयाचं महत्त्व लक्षात घेता अशा प्रकारचे गणितोत्सवाचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी आपण जो कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे, यात आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक या ठिकाणी हजर आहेत. या कार्यक्रमासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. या कार्यक्रमाची सुरुवात आपण एका गणिती गीताने करणार आहोत. त्यासाठी आपल्या इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी एक गणिती गीत आपल्याला इथे सादर करणार आहे. या इयत्ता पाचवी.
वाजला एक, आईने केला केक. केळे खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन, आईचा आला फोन.
फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले तीन, हरवली माझी पिन. पिन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले चार, आईने दिला मार. मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले पाच, ताईने केला नाच. नाच बघण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सहा, आईने केला चहा. चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सात, आईने केला भात. भात खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले आठ, आईने केला माठ. माठ करण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले नऊ, हरवली माझी माऊ. माऊला शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दहा, बाबा आले पहा. बाबाशी बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले अकरा, आई मारल्या चकरा. चकरा मारण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले बारा, आईचा चालला पाढा. गपचूप मी झोपून गेले, मी नाही अभ्यास केला. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन, चिन्हांचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. शून्याच्या आधी आहे ऋण संख्या, शून्याच्या आधी आहे ऋण संख्या. पूर्णांक होऊन नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. विभाज्यता मला कळाली रे, सरासरी शेकडेवारी आली रे.
लसावी मसावी नफा आणि तोटा, लसावी मसावी नफा आणि तोटा, व्यवहार करू विकास. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. धन्यवाद.
त्यानंतर इथे शैक्षणिक साहित्याचं प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या मुलांनी बनवलेलं सर्व साहित्य आहे आणि या साहित्याचं एक्सप्लेनेशन आता विद्यार्थी करतील.
याच्यावर ओव्हर नव्वद नव्वद अंश कोन, त्रिज्या, व्यास हेच आपल्याला शिकायला मिळते.
हे महावीर महावीर हे यांचा शतक इसवी सन सहाशे सातवे शतक होते. यांनी तृणांचे A X raise to N is equal to Q हा फॉर्म्युला बनवलेला.
प्राचीन भारतीय गणितज्ञ यांना म्हणतात. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत सर्वप्रथम यांनीच मांडला होता. चक्रवाल ही बीजगणितीय समीकरणे सोडवण्याची पद्धत प्रस्थापित केली. क्रमसंचय आणि एकीकरण म्हणजे परम्युटेशन आणि कॉम्बिनेशनची संकल्पना सर्वप्रथम यांनीच मांडली होती. यांनी चार विभागांमध्ये.
हे ब्रह्मगुप्त इसवी सन सहाशे शतक शतक प्राचीन गणितज्ञ आणि न्यू न्यूमरिकल इकॉनॉमिक्स या उच्च गणित शाखेचे जनक. गणित अंक आणि बीजगणित या दोन भिन्न शाखा म्हणून अभ्यास सिद्धांत शून्य.
हे रघुनाथ मांगेशकर चॅनल यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी झाला. पेशन्स मॅन ऑफ इंडिया या नावाने सुपरहिट आणि सुविख्यात शास्त्रज्ञ. अनेक स्वामी हक्कांसाठी विशेषतः हळदीच्या जागतिक पातळीवर भारताच्या वतीने सर्वप्रथम लढा देणारे, सांगड घालून विकासाला गती, विज्ञान, संशोधन आणि उद्योग याची सांगड घालून विकासाला गती देण्याचा अभि अभिनव प्रयोग यशस्वी करणारे शास्त्रज्ञ. पुरस्कार.
या साहित्यावरून आपण अल्फा आणि बीटचे बीटाची किंमत दिली असता वर्ग समीकरणे तयार करू शकतो. उदाहरणार्थ, अल्फाची किंमत तीन असेल व बीटाची किंमत तीन असेल तर अल्फा अधिक बीटा म्हणजे तीन अधिक तीन सहा होतात. तर अल्फा गुणिले बीटा म्हणजे तीन गुणिले तीन नऊ होतात. तर अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा यांची किंमत आपण इथे ठेवून वर्ग समीकरण तयार करू शकतो.
तीन नाणी एकाच वेळी फेकले असता मिळणाऱ्या निष्पत्तीची सारणी तयार करणे यावरून आपण हे शिकणार आहोत. हे तीन हे आपण प्रत्यक्ष कृती करून बघूया. तीन नाणी एकाच वेळी फेकले असता दोन हेड व एक टेल आल्यामुळे आपण इथे एक अशी मांडणी करू शकतो व परत फेकून तेच आल्यामुळे त्याची वारंवारता एक होऊ शकते.